सोलापूर या ठिकाणचं कुमठा नाकाचा परिसर आहे आणि त्या परिसरामध्ये असणारं महालक्ष्मी नगर या नगरामध्ये लक्ष्मीबाई शिवाजी माने या साधारणपणे चाळीस ते पन्नास वयाच्या एक महिला आहेत, त्या ठिकाणी त्या राहत आहेत. आता साधारणपणे एक चार पाच वर्षापूर्वी यांचे पती शिवाजी माने यांचं निधन झालं होतं. आता यांना म्हणजे लक्ष्मीबाई यांना तीन मुलं होती, त्याच्यातल्या दोन मुली आणि एक मुलगा. तर त्यांची एक मुलगी जी होती ती काही वर्षापूर्वी हे जग सोडून गेलेली होती आणि त्यांची दुसरी मुलगी जी होती अनिता, तिचं लग्न झालेलं आहे, म्हणजे कर्नाटकातील काखंडी या परिसरामध्ये तिला दिलं होतं महादेव भीमाप्पा जाधव या तरुणाला, म्हणजे याच्याशी तिचं लग्न झालेलं होतं. आणि या लक्ष्मीबाईंचा दुसरा जो मुलगा होता तो मुलगा सुद्धा बहिणीबरोबर ती कर्नाटकामध्ये राहत होता आणि त्यामुळे लक्ष्मीबाई या सोलापूरमध्ये एकट्याच राहत होत्या आणि आसरा परिसर जो आहे त्या परिसरामध्ये त्या धुणंभांडी करण्याचं काम करत होत्या. तर या ठिकाणी त्यांचा एक मानलेला भाऊ म्हणा किंवा एक जवळचा भाऊ होता, तर त्याचं नाव आहे विजय. तर विजय हा रिक्षा चालवण्याचं काम करायचा. तर मग तो आपल्या बहिणीला कामावरती ने, कामावरती आण अशा पद्धतीनं सुद्धा मदत करत होता. तर आता तारीख आहे आठ नोव्हेंबर दोन हजार वीस ला या विजयनं बघितलं की लक्ष्मीबाई घरामध्ये नेपचित पडलेली आहे. त्यानं जवळ जाऊन बघितलं तर ते रक्त वगैरे आलेलं किंवा तिच्या चेहऱ्यावरती खुणा होत्या, रक्ताळलेला चेहरा होता, काळे निळं पडलं होतं आणि त्यामुळे मग तो घाबरला आणि घाबरल्यानंतर ओरडत ओरडतच बाजूला जवळच त्या ठिकाणी लक्ष्मीबाई यांच्या नणंद, ज्यांचं नाव आहे कविता भोसले, त्या राहत होत्या. तर मग ह्यानं ओरडत जाऊन त्यांना ते सांगितलं की बाबा लक्ष्मीबाईचा खून झालेला आहे, मारण्यात आलेला आहे. त्यानंतर मग ह्या नणंद, त्यांचे पती वगैरे सगळे जे पाहुणे रावळे असतील ते त्या ठिकाणी पोहोचलेत आणि मग हा खून झालेला पाहिल्यानंतर त्यांनी पोलिसांना फोन लावलेत. त्या ठिकाणी विजापूर नाका पोलीस जे आहेत ते तिथं पोहोचलेले आहेत. पोलिसांनी तिथं आल्यानंतर घटनास्थळ पाहिलं तर जो मृतदेह आहे तो जमिनीकडे त्याचं तोंड होतं, म्हणजे लक्ष्मीबाईचा चेहरा जमिनीकडे होता. त्यानंतर पायाच्या नखामधून रक्त येत होतं. त्यानंतर चेहऱ्यावरती शरीरावरती काळपट डाग पडले होते, गळ्याभोवती व्रण पडलेला होता, शरीरावरती अनेक जखमा होत्या, गुप्तांगावरती वार करण्यात आले होते आणि आजूबाजूला सगळीकडे अस्ताव्यस्त असं पडलेलं होतं. आता या सगळ्यावरून प्रथमदर्शनी तर स्पष्ट जाणवत होतं की हा एक तर गळा दाबून खून करण्यात आलेला आहे आणि याच्यामध्ये प्रचंड झटापट झालेली आहे आणि मारहाण पण करण्यात आलेली आहे. आणि ज्या पद्धतीनं मारहाण करण्यात आली होती किंवा ज्या पद्धतीनं हे सगळं दृश्य होतं त्याच्यामध्ये कुठेतरी अनैतिक संबंध असावेत असा सुद्धा पोलिसांचा एक अंदाज होता. आणि त्या अंदाजाप्रमाणे आता पोलिसांनी तपासाला सुरुवात केली. तपासामध्ये पहिला संशय होता तो भावावरती, म्हणजे त्या विजयवरती होता. कारण पोलिसांना अशी माहिती मिळाली की विजय हा एक तर दारूचं व्यसन वगैरे आहे आणि मग कदाचित असं झालं असेल की भावा बहिणीमध्ये काहीतरी वाद झाला आणि मग त्या वादामधून भावानं बहिणीला गळा दाबून मारलं आणि असं वाटत होतं, संशय येत होता आणि त्यामुळे मग चौकशीसाठी विजयला बोलवण्यात आलं. चौकशी चालू असतानाच पोलिसांना एक माहिती अशी मिळाली की या लक्ष्मीबाईंची मुलगी अनिता आणि त्या अनिताचा दीर हे दोघ जण काल रात्री त्या आईला भेटायला आलेली होती. आता ही बातमी जेव्हा विजयनं सांगितली त्यावेळेस पोलिसांनी शेजाऱ्यांना पण विचारलं, त्यावेळेस शेजाऱ्यांनी सुद्धा अनिता घरी आली होती ही गोष्ट कळली. आता कळल्यानंतर पोलीस विचार करतात की बाबा ही रात्री आली होती आणि आता तर ती गायब आहे, म्हणजे रात्री येते, तिच्या आईचं मृत्यू होतोय आणि आता ती गायब होते, याच्या अर्थ याचा काहीतरी या दोघांचा हात असण्याची शक्यता आहे. त्यानंतर पोलीस पोहोचले कर्नाटकामध्ये. कर्नाटकामध्ये त्या दोघांनाही अटक केली. आता अटक केल्यानंतर म्हणजे अटक कोणाला केली तर अनिता महादेव जाधव आणि शिवानंद भीमाप्पा जाधव ह्या दोघाही दीर भाऊजई आता पोलिसांच्या ताब्यामध्ये होते. आता ज्यावेळेस पोलिसांनी विचारले की हा खून तुम्ही का केला, त्यावेळेस त्यांनी जे उत्तर दिलं होतं किंवा त्यांनी जे कारण सांगितलं होतं या गोष्टीवरती आपला सहजासहजी विश्वास बसणारच नाही, कारण समाजामध्ये अशा पद्धतीने लोक कशी वागू शकतात हा एक सगळ्यात मोठा प्रश्न आपल्या समोर निर्माण होईल. बघा, या लक्ष्मीबाई एकट्या राहत होत्या. आता त्या लक्ष्मीबाईंची मुलगी अनिता, तिचा संसार चाललेला आहे, पती म्हणजे महादेव जाधव याच्याबरोबर ते तिचा संसार चाललेला आहे. या लक्ष्मीबाईंचा जो जावई आहे म्हणजे महादेव जाधव, तर हा जावई आपल्या सासूबाईंना भेटायला वरचेवर येत राहायचा. आता याचं येणं जाणं चालू असायचं. आता हे येता येता किंवा जाता जाता सासूमध्ये आणि जावयांमध्ये दोघांच्या मध्येही जवळीक निर्माण झालेली आहे, अनैतिक संबंध निर्माण झालेले आहेत. आता आपल्या पतीचा आपल्या आईबरोबर ती असणारा संबंध या गोष्टीचा सुगावा अनिताला लागलेला आहे आणि या अनितानं या गोष्टीला विरोध करायला सुरुवात केली की माझी आई माझ्याच पतीबरोबर ती संबंध ठेवते आणि माझा संसार उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न करते, याचा तिला राग येतोय. त्यानंतर मग तिनं यांना समजून सांगण्याचा प्रयत्न केला, पण तरीही काही ते सांगण्याच्या म्हणजे त्यांनी ऐकलं नाही. आता यामुळे या अनितानं ठरवलं म्हटले की यांना धडा शिकवायचा आणि त्यानंतर या अनितानं तिचा सख्खा दीर होता, त्याचं नाव आहे शिवानंद, त्या शिवानंद बरोबर ती संबंध जोडायला सुरुवात केलेली आहे. आणि आता बघा, एका बाजूला सासू आणि जावई यांच्यामध्ये संबंध सुरू होते, दुसऱ्या बाजूला दीर आणि भावजई यांच्यामध्ये सुद्धा अशा पद्धतीचे संबंध सुरू होते.
आता याच्यामध्ये ज्या वेळेस या आईला म्हणजे लक्ष्मीबाईला बातमी कळली की तिच्या मुलीचे तिच्या दिराबरोबर ती संबंध आहेत, त्यामुळे मग त्या आईला राग आलेला आहे, लक्ष्मीबाईला राग आलेला आहे आणि तिनं या गोष्टीला विरोध करायला सुरुवात केली. आता या गोष्टीचा राग आलाय अनिता आणि शिवानंदला की बाबा या दोघांचे पण संबंध आहेत आणि आम्ही संबंध ठेवले तर मात्र हे आम्हाला विरोध करत आहेत. मग यांनी ठरवलं म्हणले लक्ष्मीबाईचा गेम करायचा. तारीख आहे सात नोव्हेंबर दोन हजार वीस ला अनिता आणि शिवानंद संध्याकाळचे टू व्हीलर वरती कर्नाटकामधून निघालेले आहेत आणि रात्री ते सोलापूरमध्ये पोहोचलेत. सोलापूर पोच-, मध्ये पोहोचल्यानंतर ते लक्ष्मीबाईच्या घरी गेलेले आहेत आणि घरी आता लक्ष्मीबाई एकटी होती. एकटी असल्यामुळे त्यांनी लगेच तिला पकडलं. पकडल्यावरती तिने ओरडू नये किंवा आवाज होऊ नये म्हणून तिच्या तोंडामध्ये त्यांनी जो टॉवेल आहे तो टाकलेला आहे आणि त्यानंतर तिला मारहाण करायला सुरुवात केली आणि तिला फार अगदी म-, मरेपर्यंत मारहाण केली. नंतर टॉवेलनंच तिचा गळा आवळलेला आहे आणि या सगळ्यामध्ये प्रचंड झटापट झालेली आहे. सगळं सामान इकडं तिकडं अस्ताव्यस्त पडलेलं आहे. या लक्ष्मीबाईंना स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न केलेला आहे, पण तरीही आता या दोघांच्या समोर तिचं काही चाललं नाही आणि नंतर या दोघांनीही तिचा खून केलाय, तिला संपवलंय. आता हिला मारल्यानंतर हा ही डेड बॉडी तशीच त्यांनी तिथे टाकून दिली आणि हे दोघंही कर्नाटकामध्ये निघून गेलेले आहेत. आणि नंतर काही दिवसांनी पोलिसांनी या दोघांनाही अटक केली आणि दोघांनी या गोष्टीची कबुली दिलेली आहे. आता या सगळ्या घटनेमध्ये जी सासू होती किंवा जी आई होती तर त्या आईची चूक काय होती, तर तिनं आपल्या मुलीच्या पतीबरोबर ती संबंध ठेवले होते. बर, आपल्या पतीबरोबर ती आपली आई संबंध ठेवते म्हणून तिच्या मुलीनं तिच्या दिराबरोबर ते संबंध ठेवले होते. म्हणजे याच्यामध्ये एकीनं चूक केली होती आणि दुसरीनं महाचूक केली होती. आणि महाचूक अजून कोणती होती, तर ती होती की आईचा खून करणं, म्हणजे एक तर अनैतिक संबंध आणि दुसरी गोष्ट खून. अशा पद्धतीनं या सगळ्या गोष्टी घडल्या आणि एक अत्यंत चांगला हसता खेळता परिवार हा अशा पद्धतीनं उद्ध्वस्त झालाय. एकाचा खून झालाय, दोन जण तुरुंगामध्ये आहेत आणि हे सगळं प्रकरण असं घडलेलं होतं. आता याच्यामध्ये जर समजा त्या आईनं किंवा त्या सासूनं किंवा त्या लक्ष्मीबाईने जर आपल्या मुलीच्या संसाराचा विचार केला असता तर असं घडलं नसतं. जर त्या पतीनं आपल्या पत्नीचा, आपल्या घराचा, संसाराचा विचार केला असता तरी असं घडलं नसतं.